नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, आज वारे गुरुवार. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक बहात्तर क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे पन्नास, सरसंतराई चार हजार सहाशे तेहतीस, जास्तीत जास्त चार हजार सातशे सतरा रुपये क्विंटल. बाजार समिती चाकूर आवक चार क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे त्र्याहत्तर, सरसंतराई चार हजार पाचशे सत्याऐंशी, जास्तीत जास्त चार हजार सहाशे एक रुपये क्विंटल. बाजार समिती निलंगा आवक एकशे तीस क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे, सरसंतराई चार हजार सहाशे, जास्तीत जास्त चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती अहमदपूर आवक आठशे पासष्ट क्विंटल, कमीत कमी तेहतीसशे अकरा, सरसंतराई चार हजार सहाशे सव्वीस, जास्तीत जास्त चार हजार सातशे एकोणनव्वद रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक पस्तीस क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे, सरसंतराई चार हजार तीनशे, जास्तीत जास्त चार हजार चारशे एक्कावन्न रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक पाच हजार तीनशे ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी चार हजार पाचशे ऐंशी, सरसंतराई चार हजार सातशे ऐंशी, जास्तीत जास्त चार हजार आठशे छप्पन रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.